तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सातत्यानं म्हाडाची जी काही konkan मंडळाची लॉटरी जाहीर झालेली आहे, त्या लॉटरी संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आपल्याला माहीत आहे की मागील काही भागातून आपण नेमकं यासाठी जी माहिती पुस्तिका कशी पाहावी, जाहिरात कशी पाहावी, जे काही इतर डिटेल्स आहेत किंवा म्हाडाचा प्रकल्प आहे, ठाण्याचा प्रकल्प आहे, घणसोली प्रकल्प आहे, सानपाडा आहे किंवा दिघा प्रकल्प आहे, येथील प्रकल्पाची माहितीसुद्धा आपण वेगवेगळ्या भागातून पाहिलेली आहे. त्यानंतर अनेकांनी सांगितलं की मित्रांनो, जे काही सानपाडा येथील कामधेनू जो काही प्रकल्प आहे, सेक्टर क्रमांक 8 येथील प्रकल्पाची माहिती द्या. जो काही प्रकल्प आहे तो स्कीम कोड क्रमांक 423 सानपाडा येथील सेक्टर क्रमांक 8 मध्ये हा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पाची आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही कामधेनू येथील जाहिरात आलेली आहे मित्रांनो, त्यापूर्वी मी सांगू इच्छितो की आम्ही सध्या पहिल्या स्लॉटमध्ये फक्त प्रकल्पाचे डिटेल आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. प्रकल्पाचे डिटेल याचाच अर्थ की नेमकं त्या प्रकल्पाचे घर किती आहेत, त्यांचा कार्पेट एरिया आहे, त्यांची किंमत, अनामत रक्कम किती आहे, महारेरा क्रमांकानुसार त्याचे पोझिशन डेट कधी आहे, तुम्हाला किती वेळ वेट करावं लागू शकतं, कधीपर्यंत त्याचं पोझिशन तुम्हाला होऊ शकतं, त्याच्या पण माहिती देत आहोत. किमती संदर्भात माहिती सांगत आहोत की किती ॲडिशनल चार्जेस तुम्हाला लागू शकतात, त्याच्या पण माहिती पाहत आहोत. त्याशिवाय त्यांचा फ्लोअर प्लॅन आपण पाहत आहोत. लोकॅलिटी मॅपच्या साहाय्याने आपण सध्या पाहतोय मित्रांनो, फक्त मॅपच्या आधारे आम्ही तुम्हाला माहिती देतोय. आणि त्यानंतर बाजारभाव काय आहे, तेथील किंमत, मार्केट व्हॅल्यू काय आहे, ही सगळी माहिती आपण या भागात पाहत आहोत, या राऊंडमध्ये पाहत आहोत. सेकंड राऊंडमध्ये आपण प्रत्यक्ष साईटला जाऊन, लक्षात घ्या, प्रत्यक्ष साईटवर जाऊन तेथील सगळी माहिती पाहणार आहोत. नेमका आजूबाजूची लोकॅलिटी, मार्केट कसं आहे, तेथील सोयीसुविधा कशा आहेत, कनेक्टिव्हिटी कशी आहे, दळणवळण कसं आहे, ही सगळी माहिती आपण पुढील भागातून पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की जर समजा आपल्याला म्हाडाकडून परवानगी मिळाली तर, किंवा तो जर फ्लॅट ओपन केला पाहण्यासाठी, तर नक्कीच तेथील सॅम्पल फ्लॅटसुद्धा आपण लवकरच घेऊन येणार आहोत. म्हणून पहिल्या राऊंडमधले सगळे व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या मित्रांनो, जे करून सेकंड राऊंडला जेव्हा आम्ही सॅम्पल फ्लॅट दाखवू, जेव्हा आम्ही साईट व्हिजिट करू, तेव्हा पार्किंग स्लॉट कसं आहे, कुठल्या फ्लोअरचे घर आहे, त्याचं किचन कसं आहे, हॉल कसं आहे, हे सगळी आम्ही माहिती घेऊन येणार आहोत. तर आता जे काही स्कीम कोड क्रमांक 423, सेक्टर क्रमांक 8, अतिशय प्राईम लोकेशन आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे ठिकाण आहे. कारण सानपाडा सेक्टर 8 सारख्या ठिकाणी नॉर्मली तुम्हाला जे काही 1 BHK 23 लाखात आणि 2 BHK 28 लाखात उपलब्ध केलं आहे, त्या ठिकाणी मिळणं मुश्किल आहे. कारण मी स्वतः जुईनगर सारख्या ठिकाणी बरीच वर्ष काढलेली आहेत. तिथे 1 RKमध्ये मी त्यावेळेस साधारणतः 8 ते 9 हजार भाडं भरत होतो ज्यावेळेस 2008-9 मध्ये. आता मित्रांनो तुम्हाला जे काही कॉस्टिंग आहे ते 1 BHK तुम्हाला तिथे त्याच ठिकाणी 50 लाखामध्ये सुद्धा 1 BHK मिळणं अतिशय दुर्लभ आहे, मुश्किल आहे. आणि म्हणून कुठेतरी हे जे काही 23 लाखामध्ये 1 BHK, 2 BHK 28 लाखामध्ये हे खरंच परवडण्याजोगे आहे. फक्त इतर चार्जेस मात्र वेगळे लागू शकतात. इतर चार्जेस मी आता सांगून ठेवतो.
त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडिशनल चार्जेस 10 ते 12 लाख किंवा त्या बिल्डरांच्या प्रकल्पानुसार, बिल्डरांचा प्रकल्प मोठा आहे, ॲम्युनिटीज आहेत किंवा त्याचं डेव्हलपमेंट चार्जेस वेगळे आहेत, पार्किंग चार्जेस वेगळे आहेत, तर ते किंमत कमी जास्त होऊ शकते. पण इथे मात्र तुम्हाला 10 ते 12 लाख किंवा पुन्हा 15-15 लाखापर्यंत सुद्धा वाढ झाल्याचं दिसून आलेलं आहे किमती व्यतिरिक्त. ही फक्त विक्री किंमत आहे, याच्यामध्ये GST वगैरे इन्क्लूड नाही आहे. तुम्हाला GST, stamp duty, registration सगळं वेगळं भरायचं आहे. महत्त्वाचं मित्रांनो, ही जी काय घरे आहेत ती अल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध करण्यात आलेली आहेत. अल्प उत्पन्न गट अर्थात ज्यांचं उत्पन्न मासिक उत्पन्न 50,001 ते 75,000 पर्यंत असणं आवश्यक आहे. अर्थातच वार्षिक उत्पन्न 6 लाख 1 ते 9 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. पण याच्यामध्ये EWS उत्पन्न गटातील अर्जदार नक्कीच या घरांना अर्ज करू शकतात. आता मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आता प्रकल्पाकडे जाऊया. नेमकं प्रकल्पाची डिटेल जसं मी सांगितलं की जे काही प्रकल्पाची डिटेल आम्ही देतोय ते एका ग्राफिकच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. चला
तर पहा मित्रांनो, आपण आता या प्रकल्पाची डिटेल पाहतोय. स्कीम कोड क्रमांक आहे 423 MS Kamdhenu, Kamdhenu ग्रँडिन्युअर असं त्या प्रकल्पाचं नाव आहे. प्लॉट क्रमांक 18 आणि 25, सेक्टर क्रमांक 8, सानपाडा, नवी मुंबई या ठिकाणी हा प्रकल्प आहे. कॅटेगरी कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी घरे आहेत तर SC, ST, journalist, freedom fighter, physical handicap, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक अर्थातच ओपन प्रवर्ग या सगळ्या प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो 68.66 ते 81.81 स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया 42.32. जो 2 BHKचे घरे आहेत त्याची किंमत आहे 23,99,000 आणि दुसरी एक 2 BHKचे घरे आहेत 49 स्क्वेअर फीटची, त्याची किंमत आहे 28,30,100 रुपये. EMD भरायचे मित्रांनो 10,000 रुपये आणि एकूण उपलब्ध घरं आहेत 17. तर या ठिकाणी महारेरा क्रमांकसुद्धा देण्यात आलेला आहे. इथे महारेरा क्रमांकानुसार आपण माहिती पाहणार आहोत, पण इथं अजून काही फ्लोअर प्लॅन किंवा इतर माहिती देण्यात आलेली नाही. फक्त मॅप दिला आहे, तोही चुकीचा मॅप देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मॅपच्या सहाय्याने सुद्धा आम्ही तुम्हाला माहिती दाखवणार आहोत. पण सध्या आपण हे जे काही महारेरा क्रमांक दिला आहे तर महारेरा क्रमांकानुसार आपण या प्रकल्पाची डिटेल पाहूया की हा प्रकल्प कधीपर्यंत पूर्ण होणार आहे, नेमकं पोझिशन डेट काय आहे आणि इतर काय काय फ्लोअर प्लॅन आहे त्यांचे, नेमका घरे बिल्डरच्या बिल्डिंगमध्ये आहे का कुठे आहेत, हे सगळी माहिती आपण पाहूया. आता आपण जाऊया मित्रांनो महारेराच्या साईटवर. महारेराच्या साईटवर आपण आलो मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता आपण इथे महारेराचा क्रमांक इथे तुम्ही पहा, महारेरा क्रमांक काय आहे तर 5665, शेवटचे चार अक्षरे बोलतो मी, 5665 आहे. इथे मी महारेराच्या क्रमांकावर तो 5665 नंबर टाकलेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता. आता मी सर्च करतो, सर्च प्रोजेक्ट केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता खाली आपल्याला काय दिसतं तर कामधेनू ग्रँड्युनियर, कामधेनू ग्रँड्युनियर याला ग्रँड्युअर या प्रकल्पाला कामधेनू लाईफ स्पेसेस असं इथे बिल्डरांचं नाव आहे. इथे बघा सर्टिफिकेट किंवा इतर जे काही माहिती दिलेली आहे तुम्हाला व्ह्यू डिटेल्सवरती जायचं आहे. व्ह्यू डिटेलवर गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला एक विंडो ओपन होईल, त्या विंडोला ओपन करायचं आहे. जो काही कॅप्चा कोड आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे.
आता मी कॅप्चा कोड टाकलेला आहे मित्रांनो, सबमिट करायचे. सबमिट केल्यानंतर अशा प्रकारचे प्रकल्पाची डिटेल ओपन होणार आहे. 5665, डेट ऑफ रजिस्ट्रेशन 5 एप्रिल 2024, मागच्या वर्षी ज्या प्रकल्पाची जे काही डेट ऑफ रजिस्ट्रेशन आहे. बेसिक डिटेल तुम्ही पाहू शकता मित्रांनो. प्रोजेक्ट लोकेशन आहे Maharashtra, Kamdhenu Grandeur. Propose date of completion आहे 31/12/2027, म्हणजे 31 डिसेंबर 2027 याची जे काही कंप्लीशन डेट आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की ज्याच्यामध्ये जे काही आपण पाहतो की काही लिटिगेशन्स वगैरे आहेत का, तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्ही प्रकल्पाची डिटेल पाहू शकता, प्लॉट नंबर वगैरे सगळं ॲड्रेस वगैरे जे काही दिलेलं आहे ते प्रॉपर दिलेलं आहे. फक्त महत्त्वाचं मित्रांनो की आता इथे आपण पाहणार आहोत की लिटिगेशन्स, काही न्यायालयीन काही केस पेंडिंग आहे का प्रकल्पासंदर्भात किंवा काही प्रॉब्लेम आहेत का, ते जर पाहिजे असेल तर आपल्याला लिटिगेशन्स डिटेलमध्ये यायचं आहे. लिटिगेशन डिटेलमध्ये is there any litigation against this property project, तर नो, इथे कुठलेही लिटिगेशन्स नाहीत, म्हणजे हा प्रकल्प सेफ आहे, तुम्हाला पुढे चालून काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता इथे बघा मित्रांनो, जे काही स्ट्रक्चर दिले तुम्ही पाहू शकता, ऑफिस स्पेस, शॉप. आता इथे बघा EWS 2 BHK, EWS 2 BHK 49 आणि 48 असा तो 2 BHK आहेत. इथे 1 BHK सुद्धा देण्यात आलेले मित्रांनो. मागे मी 2 BHK बोललो, पण इथे 1 BHK आहे, जे तुम्हाला किंमत इथे पाहिली, इथे पहा तुम्ही, हे जे काही 68चं कार्पेट बिल्डअप एरिया किंवा 42चा कार्पेट एरिया आहे, ही घरे 1 BHKची आहेत आणि ही घरे 2 BHKची आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे 23 लाखाचं घर 1 BHKचं आणि 28 लाखाचं घर 2 BHKचं असंही आहे. इथे बघा, तुम्हाला सगळं थोडं मी झूम करून दाखवतो, तुम्हाला डिटेल समजतील. तर या ठिकाणी पहा, EWS 2 BHK 49.69 square मीटरचा आहे, दोन्ही 2 BHK. नंतर 1 BHK सुद्धा आहे. नंतर 42चा परत 2 BHK केला आहे. मला हेच कळत नाही की लॉजिक आहे. 49चा 1 BHK दाखवलेला आहे आणि 42चा 2 BHK सुद्धा दाखवलेला आहे. थोडाफार गोंधळ आहे मित्रांनो कार्पेट एरियामध्ये, पण एवढं लक्षात घ्या की काही 2 BHK आणि काही 1 BHK flat या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता इथे बघा तुम्ही बुक अपार्टमेंट, इथे बुकमध्ये काहीही बुक नाही म्हाडाच्या समोर, किंवा इथे पण काहीही बुक नाही म्हाडाच्या समोर. बाकीचे त्यांचे इतर प्रकल्पातील घरे ही बुक झालेली आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं लेआउट प्लॅन आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नेमका आपण सॅम्पल फ्लॅट किंवा फ्लोअर प्लॅन पाहूया. त्यासाठी मित्रांनो आपल्याला ही लेआउट पेज नंबर 1 वरती क्लिक करायचं आहे. लेआउट पेज नंबर 1 वर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जो काही लेआउट आहे तो अशा प्रकारे या ठिकाणी ओपन होणार आहे. म्हणजे जो काही बिल्डिंगचा स्ट्रक्चर आहे, म्हणजे एंट्री असेल, एक्झिट असेल किंवा जे काही बाबी असतील त्या सगळ्या प्रॉपरली तुम्हाला इथे दिसून येतील. याचे प्रॉपर ॲनालिसिस करा, स्टडी करा, नंतर घरी गेल्यानंतर प्रॉपरली तुम्हाला कळेल की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण आता पाहूया नेमका आपला EWSचा फ्लोअर प्लॅन कसा आहे तो. तुम्ही इथे 5 नंबरचं तुम्हाला मी दाखवतो. फ्लोअर क्रमांक बघा, पहिलं 5व्या मजला, 5वा, 6वा, 7वा, 3 मजल्यावरती फ्लॅट असल्याचं मला साईटवरून सांगण्यात आलेलं आहे. म्हणून आपण जे काही EWSचा फ्लॅट आहे त्याच्यामध्ये आपण पाहूया, त्यात बिल्डिंग नंबर वगैरे काही मेन्शन केलेलं नाही आहे.
फक्त जो काही पाचवा मजला आहे त्या पाचव्या मजल्यावर EWS अर्थातच इकॉनॉमिकली विकर सेक्शन, पण हे आपले LIGसाठी घरे आहेत. इथे बघा EWS, तर हा संपूर्ण प्लॅन EWS आहे. आता हे जे आहे मित्रांनो, हे बिल्डिंगपासून सेपरेट असणार आहे. ही जी इकडे दिसते ही त्यांची वेगळी इमारत असणार आहे. बिल्डरांची जे प्रायव्हेट घरं आहेत त्यांची असणार आहेत. तिथे त्यांचे इतर ॲम्युनिटीज वगैरे असतील, स्विमिंग पूल वगैरे असेल, ते वेगळे असणार आहे. आणि ही जी EWSचा एरिया आहे त्याच्या सगळ्या ॲम्युनिटीज वेगळ्या असणार आहे. तुम्हाला सगळ्या ॲम्युनिटीज इकडच्या बिल्डरांच्या ॲम्युनिटीज मिळणार नाही आहेत, म्हणून तुम्हाला फक्त घरच मिळणार आहे, बाकीच्या ॲम्युनिटीज इथे मिळणार नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. इथं पहा पाचव्या मजल्यावरती काय आहे, तर इथे 2 BHKचे घर आहेत मित्रांनो आणि एक 1 BHKचं घर या ठिकाणी मला दिसतंय. कार्पेट एरिया, डक एरिया सगळं दिलेलं आहे. तुम्हाला आता सॅम्पल नेमकं कसा असणार आहे, फ्लोअर प्लॅन कसा असणार आहे ते मी तुम्हाला दाखवतो. एंट्रन्स इथून आहे मित्रांनो, हे काही एंट्रन्स लॉबी आहे. इथून <clears throat> एंट्रन्स लॉबी आल्यानंतर इथे तुम्हाला एंट्री करायची आहे. एंट्री केल्यानंतर हा पॅसेज आहे. पॅसेजच्या आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता की इकडे फ्लॅट आहे, इकडे फ्लॅट आहे. तर तुम्ही इकडून एंट्री केल्यानंतर तुम्हाला पहिलं मी फ्लॅट नंबर 1 दाखवतो. इथून आल्याच्या नंतर तुम्हाला इकडे इथे बघा, इथे आहे फ्लॅट नंबर 1. फ्लॅट नंबर 1 कसं आहे तुम्ही पाहून घ्या पहिलं. तर इथे स्ट्रक्चर आहे मित्रांनो. इथे आल्यानंतर तुम्ही एक मिनिट, हा फ्लॅट नंबर 1 आहे. इथे तुम्ही बघा door number 1, flat number 1. इथे लिव्हिंग रूम तर दिसतंय. लिव्हिंग रूमच्या नंतर तुम्ही थोडं पुढे आलात तर इथे तुम्हाला बघा मास्टर बेड आहे. इकडे मास्टर बेडला तुम्हाला टॉयलेट बाथरूमच्या अटॅच आहे आणि इकडे किचन देण्यात आलेलं आहे. हा 1 BHK मित्रांनो, जो तुम्हाला नॉर्मल 1 BHK देण्यात आलेला आहे. प्रत्येक फ्लोअरला 1 BHK असणार आहे. इथे बघा तुम्ही आता पॅसेजपासून थोडं तुम्ही समोर आलात तर इकडे फ्लॅट नंबर 2, हा बघा फ्लॅट नंबर 2. फ्लॅट नंबर 2 हा 2 BHK असणार आहे. इथे बघा फ्लॅट लिव्हिंग रूम आहे, इकडे किचन आहे. थोडं पुढे आलात इथे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. इथे तुम्हाला बेडरूम मिळणार आहे आणि इकडे तुम्हाला मास्टर बेड मिळणार आहे. तसंच थोडं समोर गेला तर त्या स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला इकडे 2 BHK मिळणार आहे. इथून तुम्ही एंट्री केल्या दरवाजामधून लिव्हिंग रूम, किचन, नंतर कॉमन टॉयलेट बाथरूम, बेडरूम आणि इकडे मास्टर बेड देण्यात आलेला आहे. तर ही झाली रूम नंबर 3. रूम नंबर 4 जर विचारलं तर रूम नंबर 4साठी तुम्हाला इकडे थोडं या साईडला यावं लागणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॅट देण्यात आलेले आहेत. रूम नंबर 4 हा 1 BHK आहे मित्रांनो. इथून तुम्ही एंट्री करायची आहे रूम नंबर 4साठी. 4साठी ते बघा आहे living room, kitchen, bedroom, master bed देण्यात आलेला आहे. हे एक प्लस पॉईंट आहे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर फ्लॅट नंबर असे वेगवेगळे फ्लॅट आहेत मित्रांनो. या ठिकाणी 4 नंबर आपण पाहिलेले आहेत. इथे तुम्हाला रेफ्युजी एरिया देण्यात आलेला आहे आणि रेफ्युजी एरियाच्या नंतर समोर तुम्हाला फ्लॅट नंबर 6 जो 2 BHKचा आहे, तर 2 BHKचा फ्लॅट नंबर 6 अशा प्रकारचा आहे या ठिकाणी. इथून एंट्री आहे. एंट्री केल्यानंतर हॉल आहे, हॉलच्या नंतर किचन आहे, किचन नंतर इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, इकडे बेडरूम आहे आणि इकडे मास्टर बेडरूम बनवण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे स्ट्रक्चर आहे मित्रांनो, जे फ्लोअर नंबर 5, पाचव्या फ्लोअरचं हे स्ट्रक्चर आहे. आता आपण सहाव्या फ्लोअरचं पण सेम आहे आणि सातव्याचं पण सेम आहे, तेही मी तुम्हाला दाखवतो.
आता आपण पाहूया जे काही फ्लोअर नंबर 5 आणि 6 मी जसं सांगितलं की त्याच्या पण नेमकं डिटेल काय आहेत पाहूया. आता हे बघा मित्रांनो, आपण फ्लोअर नंबर 6 आणि 7 EWS म्हणजे 7व्या मजल्यापर्यंतच ही फ्लॅट आहेत. ते सहावा, पाचवा, सहावा, सातवा. आता फ्लोअर क्रमांक 5, 6 आणि 6 आणि 7वर पण सेम स्ट्रक्चर आहे, काही फरक नाही. फक्त इथे जे रिफ्युजी एरिया होता तिथे फ्लॅट नंबर 5 आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे थोडक्यात काय तर एंट्री एक्झिट सारख्या नाही, 2 स्टेअरकेस असणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 2 स्टेअरकेस इथे दिलेल्या आहेत. इथे लिफ्टची लॉबी दिलेली आहे, फायर लिफ्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणून तुम्हाला एकंदरीत फक्त 5व्या 6व्या 7व्या मजल्यापर्यंत असल्यामुळे जास्त लिफ्टची तुम्हाला इथे आवश्यकता नसल्याचं सुद्धा दिसून येत आहे. महत्त्वाचं म्हणजे 1 नंबर रूम सेम आहे, इकडे 2 नंबरची रूम सेम आहे, 3 नंबर फ्लॅट सेम आहे, 4 नंबर फ्लॅट सेम आहे. फक्त 5 नंबरचा जो फ्लॅट आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की रिफ्युजी एरिया होता, इथे तुम्ही पहा 2 BHK आहे फ्लॅट. इथे living room, kitchen, common bedroom आणि नंतर मास्टर बेड देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचे फ्लॅट आहेत मित्रांनो, जे तुम्हाला 2 BHKचे फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. जे टिपिकल फ्लोअर प्लॅन आपण या ठिकाणी आता पाहिलेला आहे, 6वा आणि 7वा, म्हणजे एकंदरीत 5वा, 6वा आणि 7वा या 3 फ्लोअरवरती हे घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर पहा मित्रांनो, आता तुम्हाला मी मॅपच्या साईन दाखवतो की नेमका तो लाईफ पेसेसचा जो काही कामधेनू प्रकल्प आहे तो या ठिकाणी आहे. हा पूर्ण सानपाड्याचा एरिया आहे मित्रांनो. इथे इकडे बघा वाशी, हा सानपाडा, हा जुईनगर, हा नेरूळ असा हा पट्टा आहे. नेरूळ, जुईनगर, सानपाडा, वाशी. तर इथे जो काही सानपाडा कारशेड दिसते तुम्हाला, सानपाडा कारशेडच्याच बाजूला हा प्रकल्प या ठिकाणी तयार होत आहे. इथे बघा कामधेनू लाईफ स्पेसेस आणि हे कारशेड आहे. इथे बघा मित्रांनो, तुम्हाला थोडं अगोदरचा एक अजून एक प्रकल्प आहे. इथे जो काही JVPD जो स्कीम आहे तिथे तुम्हाला दिसून येतं the royal palms इथे प्रकल्प आहे पाम बीच रोडवरचा, त्याचंही काम नुकतंच सुरू झालेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कनेक्टिव्हिटी. आता कनेक्टिव्हिटीबद्दल काहीच सांगणार नाही मित्रांनो, कारण आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये जसं बोलायचो की स्टेशन किती लांब आहे किंवा कॉलेज किती लांब आहे, काहीही बघू नका. इकडे बघा, हे जुईनगर स्टेशन आहे, अगदी जवळ आहे मित्रांनो. मला वाटतं साधारणतः 1 किलोमीटर पण नसेल. इकडे सानपाडा स्टेशन पण पाहू शकता, 1 किलोमीटर पण असेल, 1 ते 1.25 किलोमीटरपर्यंत असावं ते अंतर. आणि इकडे वाशी स्टेशन तुम्ही पाहू शकता, म्हणजे तीनही स्टेशन अगदी जवळ आहेत. आणि एरिया वाईज, लोकॅलिटी वाईज विचार केला तर इथे तुम्ही पाहू शकता डीमार्ट आहे, तुम्हाला कॉलेजेस म्हणा, चांगल्या शाळा म्हणा, हे सगळं या ठिकाणी प्रॉपरली उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळे ते व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून आपण ते काही बाकीचं बघणार नाही, पण मॅपच्या साईन तुम्हाला नक्कीच कळालं असेल. सानपाडा स्टेशन, वाशी स्टेशन आणि जुईनगर स्टेशन या तीनही स्टेशनच्या मध्ये म्हणजे जवळजवळ सेंटरमध्ये असल्यामुळे हा प्रकल्प या ठिकाणी आहे, म्हणून तुम्हाला जाण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. इकडे सीताराम मास्तर उद्यान दिसतंय, हा सिडकोचा मिलेनियम टावरचा प्रकल्प दिसतोय आणि इकडे तुम्हाला खेळण्यासाठी मैदान, हे 7 डे स्कूल आहे ते दिसतंय. हे सगळं अगदी जवळ असल्यामुळे तुम्हाला काही बाकी टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. म्हणून नक्कीच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरून किंवा अर्ज करून तुम्ही तुमचं नशीब नक्कीच आजमावू शकता. बाकी तुम्हाला इकडे इंडस्ट्रियल एरिया दिसणार आहे पूर्ण इकडे, आणि इकडे तुम्हाला जे काही फॉरेस्टचा एरिया तो दिसत आहे. आणि इकडे जर गेला तर तुम्ही इकडे नवी मुंबई वाशी टोल नाका दिसत आहे.
तर आता मित्रांनो आपण नेमकं याचं मार्केट व्हॅल्यू काय असणार आहे ते आपण पाहूया. कारण हे जे काही दिसतोय हायवे जो दिसतोय मित्रांनो, हा मुंबई सातारा मुंबई पुणे हायवे आहे आणि त्या हायवेच्या बाजूला ही सगळे घरं आपण किंवा हा प्रकल्प पाहत आहोत. आता आपण पाहूया नेमकं मार्केट व्हॅल्यूनुसार येथील किमती काय आहेत त्या. आता मार्केट व्हॅल्यू पाहायची म्हटलं मित्रांनो तर आपल्याला गुगल मॅपवरती सॉरी 99acre.comवरती आपण आलेलो आहोत. इथे पाहू शकता कामधेनू ग्रँड्युअर असं प्रकल्प आहे, सानपाडा नवी मुंबई या ठिकाणचा प्रकल्प आहे. पोझिशन 2027पर्यंत सांगण्यात आलेलं आहे. इथे 2 BHK आहे मित्रांनो, ज्याचा कार्पेट एरिया 687 आहे, तो आहे 2 कोटी 24 लाख एवढ्या किमतीमध्ये तो त्या ठिकाणी 2 BHK उपलब्ध करून दिलेला आहे. आता या ठिकाणी म्हाडाचा कार्पेट एरिया पहा मित्रांनो, म्हाडाचा कार्पेट एरिया 42.32 स्क्वेअर मीटरमध्ये दिलेला आहे. अर्थात तो जर स्क्वेअर फीटमध्ये कन्वर्ट केला तर जवळजवळ हा जो काही एरिया आहे तो मित्रांनो तो जवळजवळ 455 स्क्वेअर फीट येतो. म्हणजे 455चा एरिया इथे 23,99,000ला मिळत आहे. 455चा एरिया मी सांगतोय मित्रांनो, जो 23,99,000ला मिळत आहे. आणि दुसरा एरिया मित्रांनो 49.92, अर्थातच हा जो काही 49.92 आहे तो एरिया 537 537 म्हणजे जवळजवळ 550चा एरिया तुम्ही पकडा तर 550चा एरिया 28,30,100ला देत आहेत. इथे मित्रांनो 650चा एरिया म्हणजे 687चा एरिया हा 2 कोटी 24 लाखाला विकला जात आहे. तुम्ही मार्केटची व्हॅल्यूची बघा मित्रांनो, मार्केट व्हॅल्यू काय असणार आहे. आणि म्हणून इथे तुम्हाला डोळे बंद करून तुम्ही फॉर्म भरू शकता, तुम्हाला काही बाकी बघू नका, कुठे आहे लोकेशन, काही साईट व्हिजिट <clears throat> करू नका, काही लोकेशन बघू नका, काही बघू नका, सरळ तुम्ही फॉर्म भरा. फक्त एवढंच की प्रत्येक नवी मुंबईतील प्रत्येक प्रकारला वेगळी इमारत देण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲम्युनिटीज मिळणार नाहीत, पार्किंग किंवा इतर चार्जेस, इतर ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाहीत, फक्त घरेच त्या ठिकाणी तुम्हाला अलॉट केली जाणार आहेत, हे सुद्धा तेवढं लक्षात घ्या. कॉमन पार्किंग तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाणार आहे. म्हणून 2 कोटी अडीच सव्वा 2 कोटी 24 लाखाला या ठिकाणी 680चा किंवा 687चा एरिया आहे आणि 537चा एरिया 28 28.5 लाखाला म्हाडाकडून दिला जात आहे. म्हणजे कितीतरी मोठी तफावत या ठिकाणी आहे मित्रांनो किमतीमध्ये. आणि म्हणून डोळे बंद करून काही बघू नका. रेंटचा विचार केला तुम्ही, रेंट खूप जास्त मिळेल तुम्हाला या ठिकाणी. म्हणजे साधारणतः नॉर्मल 1 BHKचा रेंट त्या ठिकाणचा जर विचार केला तर हे साधारणतः 20च्या आसपास रेंट मिळतो आणि 2 BHK जर तुम्ही रेंट घ्यायचा असेल तर तुम्हाला साधारण ते 25च्या आसपास जातो मित्रांनो. ते डिपेंड अपॉन एरिया आहे, कार्पेट एरियानुसार तुम्ही जर विचार केला तर 25-25 30-30 हजार रुपये या ठिकाणी भाडं असल्याचं दिसून आलेलं आहे, जे कॉमन रूम्स आहे, जे नॉर्मल जुन्या रूम्स आहेत त्यांचं. आणि म्हणून इथे तुम्हाला चांगल्यापैकी भाडंसुद्धा मिळणार आहे आणि चांगल्यापैकी तुम्हाला गुंतवणुकीसाठी सुद्धा खूप चांगला पर्याय या ठिकाणी म्हाडाने उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून काहीही न बघता कुठल्याही गोष्टीची काही जास्त बघत बघत बसू नका, तुम्ही सरळ यासाठी नक्कीच ऑनलाईन अर्ज करू शकता. फक्त मी परत सांगतोय तुम्हाला या किमती व्यतिरिक्त मित्रांनो जी काही किंमत दिलेली आहे त्या किमती व्यतिरिक्त बिल्डरांकडे जे काही इतर चार्जेस भरावे लागतील ते साधारणतः 12 लाख रुपये असू शकतात किंवा काही काही ठिकाणी 15 लाख सुद्धा असू शकतात. ते कार्पेट एरियावरती डिपेंड आहे, बिल्डरांच्या प्रकल्पावरती डिपेंड आहे. मी काही काही ठिकाणी सांगितलं की 7-8 लाख रुपये वाढतील, पण या ठिकाणी मित्रांनो तुमचे जवळजवळ माझ्यामध्ये 12 ते 15 लाख रुपये वाढू शकतात आणि म्हणजे या किमतीमध्ये तुम्ही 15 लाख ॲडिशनल पकडूनच तुम्ही ही किंमत फायनल करा. म्हणजे साधारणतः 40-45 आसपास ही तुम्हाला घरे फायनली पडू शकतात. फायनल किंमत तुमची फायनल कॉस्टिंग जाऊ शकते. असा <clears throat> आमचा मागील लॉटरीतील जे काही घरांची विक्री झाली त्याच्यावरून आम्ही अंदाज सांगत आहोत. जे काही सानपाड्याला घरं मिळाली होती तेथील लोकांच्या अनुभवावर आम्ही हे सगळं सांगत आहोत. आणि म्हणून कृपया तुम्हाला जर सेक्टर क्रमांक 8 सानपाडा या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर नक्कीच तुम्ही तो करू शकता.
तर एकंदरीत आपल्याला या प्रकल्पाची डिटेल समजली असली मित्रांनो, नेमकं जनरल माहिती तुम्हाला एक आयडिया आली असेल नेमका प्रकल्प कुठे काय कसं आहे. जसं मी सांगितलं की पुढील भागात आपण लवकरच साईट व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती आपण घेऊन येणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर आम्ही लवकरच त्यासाठी एक वेगळी सेवा सुरू करणार आहोत आणि नक्कीच त्याच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अडचण येते, ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नाहीत, त्यासाठी आम्ही ही सुविधा लवकरच सुरू करणार आहोत. त्यासाठी आम्ही जो काही कॉन्टॅक्ट नंबर दिला तो तुम्ही सेव्ह करून घ्या. आणि अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, ही सेवा सुरू झाल्यानंतर तुम्हाला या कॉन्टॅक्टवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सॲप कॉलच करायचा आहे किंवा व्हॉट्सॲप मेसेजद्वारेच कम्युनिकेशन करायचं आहे. काय होतं मित्रांनो की एवढे कॉल येतात दिवसभरातून, नेमकं महत्त्वाचा कॉल कुठला आहे, कोणता कॉल घ्यायचा कोणता नाही घ्यायचा हे समजत नाही. आणि अननेसेसरी अनेक लोक काहीतरी वेगळंच विचारत बसतात, सर आम्हाला हे काय हे चालतं का, किंवा आम्हाला इन्कम संदर्भात किंवा इतर संदर्भात ठाण्याला कुठं कुठं घर आहेत किंवा नवी मुंबईत कुठं कुठं घर आहेत, जे व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहेत त्याच्यावर पुन्हा प्रत्येक प्रश्न केले जातात, कारण ते व्हिडिओज बघत नाहीत. असं करू नका मित्रांनो, फोन नंबर जो दिला आहे त्याच्यावरती फक्त ऑनलाईन फॉर्म भरण्यासंदर्भात माहिती मिळेल आणि त्याच्याशिवाय तुम्ही फक्त व्हॉट्सअप कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज त्या माध्यमातून तुम्हाला संपर्क करायचा आहे. तुर्तास मित्रांनो इथे थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.